युवा पिढीने समाजाच्या विविध अंगाशी भक्कमपणे उभे राहून कला संस्कृतीचा प्रसार व प्रचार करावा असे प्रतिपादन नाट्यकार कवी श्री सतीश पेंढारकर यांनी केले. साक्री आधुनिक काळातील व्यक्ती व समाजात ताणतणाव वाढत जाऊन व्यक्ती व समाज यांच्यात दुराव होत असून त्यात युवा कलावंतांनी समाजाच्या विविध अंगाशी भक्कमपणे उभे राहून व्यक्ती व समाज हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत असे प्रतिपादन साक्री येथील नाट्य कलावंत सतीश पेंढारकर यांनी केले. साक्री येथील कैलासवासी जी. के. नांद्रे चित्रकला महाविद्यालयात कला संस्कृती या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना नाट्यकला, गायनकला यावर मार्गदर्शन केले व दुसऱ्या दिवशी श्री सुनील हिरे या कला शिक्षकांनी ब्लॅकबोर्ड ड्रॉइंग या विषयावरती अक्षरलेखन या विषयाचे प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध करून प्रात्यक्षिक करून दाखवले. दुपारच्या सत्रात श्री राजन पवार या कला शिक्षकांनी व्यक्ती शीर्ष पोर्ट्रेट या विषयाचे तैलचित्राचे प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांना अमूल्य मार्गदर्शन केले. यात व्यक्तिशीर्ष या विषयात समोरील व्यक्तीचे कॅरेक्टर कोऱ्या कॅनव्हासवर रंगाच्या माध्यमातून कसे आणावे, त्यावर पडलेल्या छाया प्रकाशाचे विभाजन, रंगसंगती याचा मेळ विद्यार्थ्यांना आपल्या सोप्या भाषेत समजून व प्रात्यक्षिक करून दाखविले. या कार्यक्रमाप्रसंगी चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य सुधीर कासार, प्राध्यापक राहुल पाटील, प्राध्यापक युवराज भोसले, प्राध्यापक अल्तमश खान पठाण, शरद चव्हाण, योगेश सोनवणे हे उपस्थित होते. तसेच श्री पेंढारकर पुढे म्हणाले, समाजामध्ये परिवर्तनाचे खऱ्या अर्थाने शिल्पकार हा आजचा युवक कलावंत असून तो आपल्या कलेच्या साधनेत समाजात विविध विषयाच्या अंगाने आपले प्रबोधन नाट्यकलेत, चित्रकलेत, शिल्पकलेत समाजापुढे मांडत असतो. यावर त्यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक वसुंती बिरारीस. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी मनोज भील, पल्लवी पाटील, शेवाळे वळवी, इंद्रसिंग वळवी, मनोज हिरे, अश्विनी, चेतना ढालवाले, अहिरे सूरज, सोनल जाधव, विशाखा भोई, देवरे धनश्री, बंदिनी मांडळे, पौर्णिमा मोरे, योगिता चौधरी, पारधी करिश्मा, शुभम सोनार, अन्सारी अनिस, मनोरमा वसावे, उत्तमराव सोनवणे यांनी कार्यक्रम उत्साहात पार पडला.
आलं का लक्षात? आमची पौर्णिमा खूप चांगला स्वयंपाक करते. तिच्या हातचं मी जेवण बऱ्याचदा जेवलेलो आहे. <laughs> तर खूप ज्या ज्या तुम्हाला कला अवगत आहे, तो विशिष्ट गोष्ट तुम्हाला आवडते, विशिष्ट गोष्टी तुम्ही यापूर्वी काम केलं, असं थोडक्यात ओळख द्या आणि हे चित्र तुम्हाला का आवडलं हे सांगायचं, ते सर सविस्तर सांगायचं वाटल्यास.